नमस्कार, मान्यवरांना पण वंदन. आणि असं वाटत आहे की जसं पंढरपूरमध्येच आले मी, आज एकादशी पण आहे आणि म्हणजे विचार नव्हता केला त्याच्यापेक्षा खूप जण म्हणजे कवी आणि श्रोतेजण जमलेले आहेत इथे. मला खूप छान वाटते हे बघून. तर एकादशी असल्यामुळे सर्वात पहिले मी एक अभंग घेते. अभंगाचं शीर्षक आहे पांडुरंगा. चाल वगैरे एवढी काही तुमच्यासारखी जमणार नाही, आता आले तेव्हा सुरूच होते इकडे अभंग, ते ऐकून मला वाटलं आपला एक घ्यावा म्हणून मी एक सादर करते. चंद्रभागे काठी पंढरपूर गाव, तुझा तिथे ठाव रे विठ्ठला, चालती पाऊले तुझ्या रे वाटेन, कधी रे भेटन तुझ देवा, हाती ही पताका मस्तकी हा टिळा, लागला हा लळा का कळेना, टाळची पळ्यांचा नाद चाले छान, लागले हे मन तुझ्या पायी, आम्हावरी तुझी असो नित्य छाया, तूच मोह माया निरवीसी, लेकरां लेकरांच्यासाठी तूच कासावीस, युगे अठ्ठावीस विटेवरी, घडो मज लागे पंढरीची वारी, येते तुझ्या दारी रे विठ्ठला, गिरू म्हणे माझा तुझ माये बाप, हरिसी रे ताप जीवनाचा. एकादशी असल्यामुळे अभंग सादर करावा असा वाटला मला. त्याच्यानंतर एक कविता घेते वडिलांवरती. आईवरती खूप जणांनी सादर केल्या, वडील पण तेवढेच भागीदार असतात. त्याच्यानंतर मायबाप एक कविता घेणार आहे. तर पहिले फक्त वडिलांसाठी एक कविता आहे, घाण्याचा बैल. खरंच वडिलांचे कष्ट कुणाला दिसत नाहीत, त्याच्या डोळ्यामधलं पाणी कुणाला दिसत नाही, तो आईसारखा कधी रडत नाही किंवा आईसारखी कधी शिकायत करत नाही, पण त्याच्या पण हृदयामध्ये तेवढ्याच भावना दाटलेल्या असतात, हे आपल्याला कळायला हवं मुलांना स्पेशली. तर एक कविता घेते, घाण्याचा बैल. बाप मायेचा सागर नाही दिसत कुणाला, बाप मायेचा सागर नाही दिसत कुणाला, नाही ओळखले तरी देई दिलासा मनाला, नाही ओळखले तरी देई दिलासा मनाला, बाप कष्टोत राबतो जणू बैल तो घाण्याचा, बाप कष्टात राबत जणू बैल तो घाण्याचा. कोणी आहे का कैवारी, तोच पाया कुटुंबाचा. कोणी आहे का कैवारी, तोच पाया कुटुंबाचा. असताना जगामध्ये नाही कळत रे माया, असताना जगामध्ये नाही कळत रे माया. घाली गेल्यावर श्राद्ध पंचपक्वान जेवाया, घाली गेल्यावर श्राद्ध पंचपक्वान जेवाया. लेक त्याच्या खांद्यावरी बाप चाले अणवानी, लेक त्याच्या खांद्यावरी बाप चाले अणवानी. अशी केली जपणूक अंजन डोळ्यात घालूनी, अशी केली जपणूक अंजन डोळ्यात घालूनी. किती लिहावे लिहावे तरी कमीच वाटते, किती लिहावे लिहावे तरी कमीच वाटते. बाप येता मनामध्ये नैनी आसव दाटते, बाप येता मनामध्ये नैनी आसव दाटते.